बँकेतून सव्वीसशे रुपये लोनची प्रोसेसिंग फी कट झाली तरी त्या मॅडमने आमच्याकडून तेराशे पंच्याऐंशी रुपये घेतले वरती बँकेतील साहेबांना उमेद आबे यांच्या साहेबांना त्यांना चहा पाणी वरचे पैसे काहीतरी द्यावे लागतात बँकेला हा टाकडी गावातला सीआरपी नको पंढरपूर तालुक्यातला तुम्ही कुठल्याही द्या मागणी मध्ये तुम्ही दाखवता वेगळी रक्कम प्रत्यक्षात बँकेकडून घेता वेगळी रक्कम प्रोसेसिंग फी एक लाखाला पाचशे रुपये पण मॅडम कडनं आमच्याकडनं बाराशे पंच्याऐंशी रुपये घेतल्या गटातल्या बायका श्रीमंत आहेत भेटत नाही फक्त तुमचीच मागणी आहे तर आपल्या गटाला काही लोन भेटत नाही धमकी दिलेली आहे तुमच्यावर पोलीस केस करेल बाबा सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करते दोघांची नोकरी जाईल तुमच्या तुमच्यात मिटून घ्या म्हणते आणि खात्यावर आम्ही स्टेटमेंट पण पाहिलं तर त्यात नऊ चा उल्लेख नाही सहा लाख उचलले त्यांनी कुणी उचलले सचिव आणि अध्यक्ष केंद्र शासनाने ग्रामीण भागातील गरिबी दूर करण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनतेस अभियानाची सुरुवात केली आणि या महाराष्ट्रातील आता या महत्वाकांक्षी अभियानाची आणि होत आहे ते म्हणजे उमेदच्या माध्यमातून हा अभियान मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती अभियानाच्या संचलनासाठी स्थापित आहे मात्र अनेक अशा खेडेगावामध्ये उमेदच्या बचत गटाच्या माध्यमातून बोगस कर्ज देखील वाट आलेला आहे त्याच्यामध्ये सी आर पीच्या माध्यमातून हा सारा गैरव्यवहार प्रकाश समोर आला आहे आणि आमच्या माध्यमातून देखील कशा प्रकारे फसवणूक होत आहेत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि हा प्रकार पंढरपुरातील बँक ऑफ बरोडा या शाखेतून देखील झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे आणि आपण आता इथे उपस्थित असलेल्या काही महिला आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपलं नाव काय नंदा हनुमंत कांबळे बर कुठली उमेदची आपण कधीपासून आहात आपण उमेदच्या ह्याच्यामध्ये चार वर्ष झालं नेमकं प्रकार तुमच्या माध्यमात आमच्या गटाला लोन मिळणार होत किती लोन मिळणार होत लोन किती पण भेटते मागणी किती होती तुमची माझी मागणी मला जेवढी पाहिजे होती माझ्या नावावर जेवढे येतात ना तेवढी मागणी होती किती होती मागणी साठ हजाराची साठ हजार काय झालं मग पुढे मग त्याच्यानंतर लोन काय भेटलं नाही हाँ, हाँ। लोन भेटलं नाही आम्हाला मग गटाला मी विचारायला गेले चार वेळेस की आपल्या गटाला लोन भेटत नाही दुसऱ्या गटाला भेटले तर ते म्हणले की आपल्या गटातल्या बायका श्रीमंत आहेत भेटत नाही फक्त तुमचीच मागणी आहे तर आपल्या गटाला काही लोन भेटत नाही कोण म्हणलं असं असं अध्यक्ष आणि सचिव म्हणले अध्यक्ष कोण आहेत अध्यक्ष कोण आहेत तब्बू समीर शेख आणि सचिव कोण प्रियांका नंदकुमार कवडे दोघीजण अशा मला म्हणायला म्हणल्यानंतर मी बँकेत गेले बँकेत बडोदी बँकेनं पंढरपूरच्या बडोदी बँकेत गेल्यावर तिथं विचारलं मी साहेबांना की आमच्या स्मरण गटाला कर्ज भेटलं का ते म्हणले भेटलंय म्हणलं कधी भेटलं तर सहा महिने झाले तुम्हाला माहितीच नाही सहा महिन्यात मी चार वेळेस घरी गेले गेल्यानंतर नाही म्हणजे मी बँकेत गेले मग तिथे त्यांनी सांगितलं सहा लाख उचलले कुणी सहा लाख तुमची मागणी सात हजार दहा जणीचे सहा लाख हा दहा जणीचे सहा लाख उचलले त्यांनी कुणी उचलले सचिव आणि अध्यक्ष बरं हां त्यांनी तुम्हाला माहितीच नाही माहितीच नाही उचलले बरं मग मी बँकेतून आल्यानंतर साहेब आणि त्यांना फोन केले अशा असे आले होते म्हणले दोघीजण आल्यानंतर मग मी मला विचारलं तुम्ही का बँकेत गेलात आम्हाला विचारून जायचं होतं तुम्ही ह्याच्या पुढे काय केलं सवरलं तर आता आम्हाला बँकेवाल्याचे फोन येऊ लागले तर मग आम्हाला जातीवरनं त्यांनी उलट सुलट बोलले अध्यक्ष आणि सचिव हा माहिती गे प्रियांका आणि तब्बो हां पुढे काय घडलं पुढे काय घडलं बँकेत आम्ही सारखं जात होतो पंधरा दिवस हेल्पडे घातले परत ह्यात घातले पंचायत समितीमध्ये घातले पण त्यांनी आम्हाला नाही बँकवाले पण थांबा थांबा म्हणले त्यांनी पण पोलीस स्टेशनला अर्ज दिला नाही बँकवाल्याचं काय म्हणणार ते म्हणले की तुमच्या तुमच्यात मिटून घ्या तुमच्या तुमच्यात मिटून आमची नोकरी जाईल दोघांची नोकरी जाईल तुमच्या तुमच्यात मिटून घ्या म्हणले मग काय आमचं आम्हाला मिटवायचं नव्हतं मला मिटवायचं नव्हतं कारण का मला त्रास दिला चार वेळेस मी घरी गेले हा मी चार वेळेस घरी गेले मी वयस्कर असताना मला नाही म्हणायचं माझी चेष्टा केली ना त्यांनी पंढरपूर तालुक्याचे जे उमेदचे अधिकारी आहेत गेले होते बिडिओकड सुद्धा गेले ते काय म्हणले बिडिओ काय म्हणले बिडिओने काय नाही मीटिंग घ्या म्हणले मीटिंग घेतली मग हा सगळा प्रकार सगळा बोगस बो, बो, किंवा झालेला ते कर्ज काहीच त्याच्यावर केलं नाही त्यांनी काहीच नाही केलं सही केली आणि दिले कागदपत्र माझ्या तशी आणि पाटील सरांना सांगितलं की तुम्ही मिटिंग घ्या म्हणून सहा लाखाचं कर्ज काय झालं पुढे मग हे दोघींनीच घेतलं म्हणले माझ्या घरी कोण भरते तुम्ही भरता का नाही नाही आम्हाला दिलंच नाही तर कुणीच घेतलं नाही ते दोघींनीच घेतलंय तीन तीन लाख रुपये घेतले आणि मीटिंग घ्यायच्या वेळेस मग आपल्या शेजाऱ्यांची नावं सांगितले आणि आमची सून गेली नाही बँकेत कोणत्या बायका गेल्यात सुनाची खुटी सही तिथे दिसते बँकेला नाही नाही सहाय्य सुद्धा नाही बर काय म्हटलं नाव काय आपलं आणि काय नेमकं काय प्रकार झालं नेमकं तुमच्या उमेद तुम्ही उमित आहे तुमचं गुरुकृपा उमेद गटा काय चालतं आमच्या गटाकडून आमच्या गटा त्यांनी लोन घेण्या लोन करण्यासाठी जे आहे सेवा शुल्क जे आहे किती आहे सेवा शुल्क आमच्याकडून बाराशे पंच्याऐंशी रुपये घेतले त्यांनी घेतले हा घेतले मग किती आहे किती असतोय किती ते पाचशे असत म्हणतात पण ते पण आम्हाला नक्की नीट माहिती नाही दिलेली त्यांनी बरं ते मला म्हणायचं आता किती महिला आहेत अशा चाराशे रुपये बाराशे पंच्याऐंशी रुपये घेतले किती लोकांनी दिलेले आम्हाला कुणाला दिले आणि कुणाला दिले पैसे तेराशे बाराशे पंच्याऐंशी गुरुकृपा स्वयंसहिता समूहातली सदस्य आहे तर कि नाही आम्हाला लोन करून देतो लोन करून देते म्हंटले जी काही लोनची प्रोसिंग फी आहे तुम्ही द्या बरं आम्ही ठीक आहे म्हटलं देतो तुमची जी काय असेल लोनची लोन प्रोसेसिंग फी पण ज्या वेळेला लोन पास झालं त्यावेळेला बँकेतूनच सव्वीसशे रुपये लोनची प्रोसेसिंग फी कट झाली तरी त्या मॅडमने आमच्याकडून तेराशे पंच्याऐंशी रुपये घेतले सुरुवातीला घेतले पैसे आणि परत हा आम्हाला विषय हे मी सेवा शुल्क सोडून प्रोसेसिंग फी सोडून जास्त आमच्याकडून मागणी करून घेतली तर त्यावेळेला त्या म्हटले की नाही माझ्याकडे अध्यक्ष कडे अध्यक्ष म्हणायचं मी मॅडम कडे दिले अधिकाऱ्यांकडे गेलो अधिकाऱ्यांकडे गेलो अधिकारी काय म्हणतात मॅडम ना हो ता कुठे दिले पण ता। ते ता। ता। ना काय म्हणतात मॅडम म्हणतात खात्यावर आहेत आणि खात्यावरच आम्ही स्टेटमेंट पण पाहिलं तर त्यात नऊ हजारचा उल्लेख नाही हां हे आमच्याकडे स्टेटमेंट चे प्रूफ आहे अशा ह्या तुमच्या आता हे पंढरपूर टाकळी गाव आहे त्या टाकळी गावामध्ये किती बचत गट संस्था आपल्या हे आहे उमेदच्या उमेदच्या आता गट गटातले एकोणतीस गट ह्या सीआरपी ना आहेत प्रियंका कवडे चंदन शिगे आहेत तर माझे जावेचा एक गट आहे आईल्या गट त्यांना पण पहिला लोन प्रोस करून दिलंय त्यावेळेला पण एक हजार रुपये घटले दुसरा लोन बडोदा बँकेतनं करून दिला त्यावेळेला पण प्रत्येकी की हजार आठशे रुपयांनी बारा हजार रुपये घेतले प्रकार असं दिसून ते काय हे तिथं सीआरपी पुढे गेल्यावर तुम्हाला लोन करून द्यायचं म्हणून मी सांगितलं होतं अधिकाऱ्यांना गेलो अधिकाऱ्यांकडे गेलो अधिकारी म्हणतात की नाही तुम्ही एकट्याच महिला कसं काय उठून थांबताय बाकीच्या गटातले पण उद्या बाकीच्या गटातल्यांना त्या सीआरपी धमकी दिलेली आहे तुम्ही जर ह्या प्रियंका कवडे आता हाँ। त्या सीसी पदावर आहेत पण त्या असताना ह्या गटातला सगळा झालेला आहे आता पाटील आहेत त्यांचं म्हणणं काय नेमकं जे अधिकारी आहेत अधिकारी काय त्यांचं म्हणणं आहे पाटील ते म्हणतात तुम्ही त्या मॅडमला दिलात ना हा दिलं खरंय पण काय प्रसंग पट आहे ते बँकेतनच कर धरले व्यतिरिक्त जादा पैसे घेतले आमच्याकडून आणि मॅडम म्हणतात आम्ही घेतली नाही हा बँकेत आहेत बँकेत आहेत ठीक आहे पण बँकेतल्या स्टेटमेंट मध्ये खोटं त्यात नाही आमच्या बायकांना धमकी देतात की नाही हा तुम्ही आता लोन सांगितलं पैसे मी घेतलेत तर आत्ताच्या आत्ता लोन भरावं लागेल तुम्हाला आणि इथून पुढे लोन तुम्हाला मंजूर होणार नाही आणि अजून एक गोष्ट सर प्रियांका पाटी ना प्रियंका कवडे तिनं ज्या वेळेला आमची मिटिंग घेतली सीआरपी चा पद रिक्त असताना दुसऱ्या चंदन शिवे ह्या मॅडमला बोलावून घेऊन आमच्या सगळ्या महिलांना दमकावून दिलं तुम्ही जर ह्या बाराशे पंच्याऐंशी विषय काढू नका काढलं का। तर तुमच्यावर केस करीन चार वर्ष झाले की चार वर्ष झाले काय कसा प्रकार आहे आमचं एवढंच म्हणणं सर जे काही प्रोसेसिंग पण आहे तुमची नियमानं ती घ्या आणि आम्ही जे गृहिणी आम्हाला काही बँकेकडून एक लाख रुपये मिळते बँकेच्या हल्पेटे न घालता मग आम्ही ह्या म्हणजे आशेवरच होतो जर म्हणतात मॅडम तर आमचं आपल्या त्या मॅडमवर विश्वास तुमची खरोखर फी किती आम्हाला ज्या वेळेला ऑफिसमध्ये गेलो त्यावेळेला कळलं की प्रोसेसिंग फी एक लाखाला पाचशे रुपये पण कडनं आमच्याकडनं बाराशे पंच्याऐंशी रुपये घेतले हे है आता आम्हाला एक सहा महिन्यात सगळं लक्षात आलं तुम्हाला लक्षात आमचं एवढं म्हणणं आहे सर की हे आता बऱ्याच गट आहेत पण आम्ही जसं जागरूक झालो तसं सगळ्यांनी झाल्याशिवाय होणारच नाही ना एकमेकीला पाठीशी घालून सांभाळून आणि आमचं एक एवढं म्हणणं आहे इथून पुढे हा गट असा चालू राहावा आम्हाला गृहिणींना सगळ्यांना कर्ज मिळावं आम्हाला गरज आहे आणि आम्हाला हा टाकळी गावातला सीआरपी नको पंढरपूर तालुक्यातला तुम्ही कुठलाही द्या सीआरपी सी जे म्हणतात ना, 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 ना आता हे कवडे नको नाहीये तर चंदनशिवी पण पूर्ण टाकळी गावातलंच गाव गाव आम्हाला सीआरपी नको आहे महिला किती आहेत सभासद आता आमच्या गटाच्या तर दहा आहेत आम्ही आमच्या गटाच्या एका गटामध्ये किती महिला दहा दहा असे किती गट आहेत आता इथं जवळजवळ किती एकोणतीस गट आहेत एकोणतीस गट म्हणजे तीनशे चारशे च्या चारशे महिलाच्या आसपास एका टाकळी गावामध्ये चारशे महिला आहेत तर पंढरपूर तालुक्यामध्ये याची गणना केली तर हजारो मध्ये याची गणना होते आणि हजारो प्रत्येका नागरिकां किंवा सभासदाकडून जर अव्हांतरी जेवढे पैसे घेतले असेल तर त्याची उलाढाल कमीत कमी लाखो रुपयांची अधिकारी हे पैसे उकळत असल्याचं देखील यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे का आपलं प्रकार काय घडलं आपल्यासोबत जे आता प्रचंड मॅडमनी सांगितलं तेच त्याच गटात त्यांच्यासोबत जे घडलं ते तुमच्यासोबत घडलं म्हणजे घडलं म्हणजे काय नाहीये ते आमच्याकडून जेवढे पैसे म्हणजे आम्ही म्हणलं तर कर्ज मंजूर करा आमचं जे काय ते फी देतो आता जे कोण सभासद आहेत त्यांचे मिस्टर आहेत त्यांच्या त्यांना देखील ही माहिती आहे त्या त्यांच्या देखील आपण बोलूया नेमकं तर हे सभासद आपले जे कोणी घरातले असतील तो प्रकार तुम्ही समोर आल्यानंतर कळला पण नेमका प्रकार काय ह्याच्यामध्ये बँकेचा काय प्रकार आहे आपण दोन मिनिटं सांगा विषय काय झाला साहेब माहिती का महिला बचत गटाने गरजूवंतांना कर्जाची पूर्तता केली जाते उमेद अभियाना अंतर्गत पण कसं होतं की विषय असा आहे की सीआरपी लोक जे पदावरती इथे कार्यरत आहेत तर त्यांच्याकडनं कर्ज कर दिल्यानंतर ना प्रोसेसिंग फी एक्स हजार फी असं त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात मग ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आपण बँकेला तर व्याज देतोय हप्ते वेळेत देतोय तर बाबा तुम्ही ही जी फी आकारता ती फी कोणत्या घरीच सर पुराव्या आहेत का तुमच्याकडे बाबा पावती द्या आम्हाला बरं ठीक आहे तुम्ही आमच्या गटाकडून आज कर्ज दिलं लगेच आलं की तुम्ही बाराशे पंच्याऐंशी रुपये प्रमाणे पैसे घेतले ठीक आहे आम्ही हप्ते वेळेत भरतो ठीक आहे समजाची मागणी आता मी पाहिलं आता आमच्या पहिली आहेत कागदपत्रेमध्ये कुणाला मागणी नसताना देखील त्यांना कर्ज मंजूर झालेलं आहे पुरावे झाले नेमकं म्हणजे विषय आता कसं झाला ज्या महिला बचत गटातल्या महिलांना कर्जाची गरज नाही मग असे गटातलं काय करतात हे सीआरपी लोक अध्यक्षाला हाताशी धरतात आणि सर्व महिलांचे बाबा आधार कार्ड पॅन कार्ड असे गोळा केले जातात त्यांच्या नावे बडोदा बँकेमध्ये प्रस्ताव सादर केला जातो हा प्रस्ताव उमेद अभियाना अंतर्गत सादर केला जातो तर उमेद अभियानाचं काम आहे की बाबा सदर महिलांची मागणी आहे का कुठल्या महिला अभिची मागणी नाहीये बरोबर ठीक आहे मागणीमध्ये तुम्ही दाखवता वेगळी रक्कम आणि प्रत्यक्षात बँकेकडून घेता वेगळी रक्कम आणि महिलांना वाटत वेगळी रक्कम ही तफावत का साठ हजाराची मागणी असेल तर तुम्ही एक लाख वीस हजार दीड लाख वाटप कसं करतात प्रत्येकाला ठीक आहे बर आणि ह्याच्याबद्दल काहीतर कुठं जनतेवरून आवाज उठवायला गेला तर कसं असतं महिला वर्ग ही बँकेमध्ये किंवा बाबा अधिकाऱ्यांपेक्षा जाऊन बोलण्यास सक्षम नसत आहे माहिती नसते यांच्या पुराण्याशी तर हे अधिकारी लोक काय करतात की बाबा जेंट्स व्यक्तींनी ही व्यक्ती म्हणजे तक्रार करायचं नाही अधिकारी घेतात की आणि काय सांगतात की तुमच्यावर पोलीस केस करील बाबा सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करते आपल्याला त्यांच्या असं धमकवण्यात येत आणि महिलांमध्ये काय चुकीचा मेसेज दिला जातो कर्ज हे आता सीआरपी मी आहे तर कर्ज बाबा माझ्यामुळे तुम्हाला मिळालेलं आहे पहिली गोष्ट लक्षात घ्या आणि वरती बँकेतील साहेबांना उमेद आबे यांच्या साहेबांना त्यांना पाणी म्हणजे वरचे पैसे काहीतरी द्यावे लागतात त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडून हजार पंधराशे बाराशे रुपये जे काय सोयझेट असते ती आम्ही तुमच्याकडून घेतो पण तुम्ही जर ह्या आमची तक्रार तुम्ही वरती करायला गेला तर आत्ताच्या आत्ता इव्हन या क्षणी गट बरखास्त करेल व गटातील जे एवढं कर्ज तुमच्या नावावर हो आहे ते आत्ताच्या आत्ता महिलांना देते ते कर्ज भरावं लागेल तुम्हाला बँकेत खर तर आता मी या संदर्भात जे जिल्ह्याचे सीओ आहेत त्या कुलदीप जंगम यांना देखील ह्या फोनवरून याची माहिती देखील सांगण्यात आली त्यांनी असं त्यांचं म्हणणं असं की दोन तीन दिवसानंतर आमच्या हा सारा प्रकार आम्हाला पाठवा आणि त्यानंतर आम्ही काय असेल ती कारवाई करण्यासाठी देश देतील त्यांच्याकडून म्हणजे सीईओ आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलं यानंतर परत ते पंढरपूर तालुक्याचे कुणा पाटील आहेत त्यांना देखील आम्ही आता देखील माहिती विचारते त्यांनी थोड्याफार माहिती देण्याचा टाळ केल्याचं असल्याचं देखील दिसून आलं आणि त्यांनी या संदर्भात ऑफिसमध्ये आल्यानंतर आम्हाला भेट घ्या आम्ही या संदर्भात तुम्हाला देखील माहिती देवासाठी देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलं पाहूया येणाऱ्या काळात नक्की याच महिलांना न्याय मिळेल का नाही हेही आपण पाहणारच आहोत